Hello dear students, today we are going to see when we don't use articles. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील दोन प्रिव्हियस लेक्चरमध्ये आर्टिकलचा वापर कुठे करायचा याविषयी माहिती जाणून घेतलेली आहेच, परंतु नेमकं आता या व्हिडिओमध्ये आपण जे Articles आहे A/An आणि दी याचा वापर कोणत्या नाऊन समोर करायचा नाही हे सुद्धा तेवढंच तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. तर त्या संदर्भामध्ये आपण काही एक्झाम्पल्स बघूया की जेणेकरून कोणत्या ठिकाणी आर्टिकल्सचा वापर होत नाही. चला तर let's see example सुद्धा आपण त्या ठिकाणी बघूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काय होईल ती गोष्ट लगेच लक्षात येईल. या शब्दासमोर कधीही जर प्लुरल नाऊन येत असेल म्हणजेच अनेकवचनी नामापूर्वी ए किंवा ॲन हे आर्टिकल वापरायचं नाही. आता तुम्हाला मी उदाहरणामध्ये समजून सांगते एक्झाम्पल्समध्ये, जसे की फॉर एक्झाम्पल नंबर एक काय सांगितलं मी की अनेकवचनी अनेकवचनी नामापूर्वी अनेकवचनी नामापूर्वी ए किंवा ॲनचा वापर करायचा नाही. जसे की याला काय म्हटलं जाते प्लुरल नाउन्स, प्लुरल नाउन्स. हा, अनेकवचनी नामापूर्वी आपल्याला ए किंवा ॲन वापरायचं नाहीये, हे पहिला रूल झाला आपला. तर या ठिकाणी कसं लक्षात घेणार आपण इथे आर्टिकल लागत नाही म्हणून, तर for example we are for example बघा, फॉर एक्झाम्पल मध्ये बघा we are boys. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपण इथे बॉईज आलेला आहे, हे बॉईज हे काय झालेलं आहे तुमच्या वाक्यामध्ये प्लुरल नाउन्स झालेलं आहे, राईट. मग जर तुम्हाला जर आर्टिकल यूज करायला सांगितलं असतं तर तुम्ही इथे जर ए घेतला, आता बा इथे बी न सुरुवात झाली आहे तर इथे आपल्याला ए घेता येईल, तर असं घेता येणार नाही. या ठिकाणी एक्झाम्पल मध्ये लक्षात काय घ्यायचं आहे, we R boys, म्हणजे हे जरी बॉईज हे काय झालं प्लुरल नाउन झालं, म्हणून या ठिकाणी तुम्हाला ए किंवा ॲनचा वापर करता येणार नाही. ठीक आहे, सेकंड रूल बघा, अनकाउंटेबल थिंग्स आहे म्हणजे ज्या एक एक करून मोजता येत नाही त्यासमोर सुद्धा कधीच आर्टिकलचा वापर करू नये. ठीक आहे, तर बघा अनकाउंटेबल थिंग्स ज्या असतात, अनकाउंटेबल म्हणजेच काय तुम्हाला मागे मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, अनकाउंटेबल थिंग्स कशाला म्हणतात, अनकाउंटेबल थिंग्स समोर सुद्धा आर्टिकलचा वापर होत नाही. अनकाउंटेबल म्हणजेच काय, ज्या एक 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 करून असं मोजता येत नाही, तर अशा अनकाउंटेबल थिंग्स समोर कधीच आर्टिकलचा वापर करायचा नाही. आता फॉर एक्झाम्पल मध्ये बघा फॉर एक्झाम्पलमध्ये he filled oil, oil आहे, इथे तुम्ही ॲन ऑइल असं घेऊ शकता का? इथे तुम्ही ॲन ऑइल घेऊ शकत नाही किंवा ए ऑइल घेऊ शकत नाही. का नाही घेऊ शकत? कारण ऑइल हे आपल्याला एक एक थेंब करून मोजता येते का? नाही. त्यामुळे अनकाउंटेबल थिंग्स असेल तर सरळ सरळ इथे directly he filled oil, he filled water, he filled petrol, he filled ink, नाही का, अशा प्रकारच्या एक्झाम्पल्समध्ये वापरू वापर करून त्या ठिकाणी ए किंवा ॲनचा वापर करावा लागणार नाही. असे म्हणजे लक्षात काय ठेवायचं आहे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, तर जे काही अनकाउंटेबल थिंग्स असेल त्या अनकाउंटेबल थिंग्सच्या पूर्वी कधीच आर्टिकल वापरायचं नाही. फॉर एक्झाम्पल ऑइल झालं, पेट्रोल झालं, वॉटर झालं, इंक झालं, तर अशा समोर कधीच आर्टिकल यूज करू नका. ठीक आहे. सी नेक्स्ट रूल. आता मटेरियल नाऊन तुम्ही ऐकलं असेलच. मटेरियल नाऊनला काय म्हणतात? पदार्थवाचक नाम, बरोबर आहे. तर मटेरियल नाऊन समोर सुद्धा आर्टिकलचा वापर केला जात नाही, ए किंवा ॲनचा वापर होत नाही. मटेरियल जे नाऊन असतात, मटेरियल नाऊनमध्ये कोणते येतात त्याविषयी आपण बघूया. आता मटेरियल नाऊन पूर्वी सुद्धा तुम्ही आर्टिकलचा वापर करू नये. मटेरियल नाऊन म्हणजेच काय? पदार्थवाचक नाम. तर कोणते असतात बघा, फॉर एक्झाम्पलमध्ये मटेरियल नाऊन, मटेरियल नाऊन जे आहे त्यांच्यासमोर सुद्धा आपल्याला काय करायचं आहे? आर्टिकलचा वापर करायचा नाही. मटेरियल नाऊन म्हणजेच काय म्हणतात त्यांना? पदार्थवाचक नाम, पदार्थवाचक नाम. ठीक आहे. पदार्थवाचक नामापूर्वी सुद्धा तुम्हाला कोणतंही आर्टिकल यूज करायचं नाही आहे, म्हणजे स्पेशली ए किंवा ॲन वापर करायचा नाही आहे. फॉर एक्झाम्पल द्या, फॉर एक्झाम्पलमध्ये इथे मी गोल्ड is precious असं घेते. सोनं हे कसं आहे? प्रेशियस आहे, मौल्यवान आहे. Gold is precious. हे गोल्ड हे मटेरियल नाऊन आहे, बरोबर आहे, राईट. परंतु हे अ गोल्ड असं नाहीतर मॅडम इथे जी आलेला आहे, हे जी हे कन्सोनंट आहे म्हणून आपण इथं एचा वापर करायला हवा असं नाही. तर अशा वेळेस काय वापरायचं? कोणत्याही प्रकारचा आर्टिकल वापरला जात नाही. Gold is precious. आता बघा आणखी ए आणि ॲनचा वापर कुठे करायचा नाही आहे, तुम्हाला माहितीच असेल. समजा डेजच्या बाबतीमध्ये, let us see next rule about days. आता तुम्हाला डेज माहिती आहे, कोणतेही डेज असतील, संडे, मंडे, ट्यूजडे, हे जे काही डेज आहेत, आठ डेज ऑफ वीक जे आहे, आठवड्याचे दिवस, तर डेज ऑफ वीकच्या सुद्धा कधीच आर्टिकल वापरू नका. ए किंवा ॲनचा वापर कधीही करायचा नाही. जसं की टुडे is Sunday, तर असं म्हणायचं असेल तर टुडे is a Sunday असं म्हणू नका, तर त्या ठिकाणी कधी आर्टिकल वापरत नाही. For example today is Sunday, today is Sunday म्हणायचं असेल आपल्याला तर इथे अ संडे असं करायचं नाही, तर हे काय होते तुमचं रॉंग होते, त्या ठिकाणी लागत नाही. म्हणजे लक्षात ठेवायचं की वाराच्या नावापूर्वी म्हणजे जे काही डेज असतात नाही का, डेज ऑफ वीक पूर्वी कधीही आर्टिकलचा वापर होत नाही, स्पेशली ए किंवा ॲनचा वापर करायचा नाही. संडे असू द्या, मंडे असू द्या, ट्यूजडे असू द्या, कोणत्याच दिवसाच्या पूर्वी ए किंवा ॲन आर्टिकल वापरायचं नाही. नेक्स्ट नेक्स्ट रूलकडे लक्ष द्या. मंथ, मंथच्या बाबतीमध्ये सुद्धा this is January, this is December month असं जरी असेल, जे काही मंथ नेम आहे त्या मंथ नेम पूर्वी सुद्धा मंथ नेम पूर्वी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी ए किंवा ॲनचा वापर केला जात नाही. मंथ नेम पूर्वी सुद्धा ए किंवा ॲन वापरायचं नाही. जसे की जानेवारी, फेब्रुवारी हे जे असतील, जानेवारी, मे, मार्च हे जे काही आहे तर यापूर्वी कधीच त्या ठिकाणी आर्टिकलचा वापर करायचा नाही. कोणतेही जरी आले असेल तर त्याच्यासमोर आर्टिकल वापर करायचा नाही. त्याचबरोबर डिसीज नेम आले असेल, डिसीजच्या बाबतीमध्ये नेक्स्ट रूल बघा, डिसीजच्या संदर्भात असेल, डिसीज मीन्स रोग, रोगच्या संदर्भामध्ये आलं असेल तर अशा वेळेस सुद्धा कुठलंही आर्टिकल यूज करायचं नाही. जसे की मलेरिया असेल, मलेरिया, डेंग्यू नाही का, तर असे कोणतेही डिसीज नेम आले असतील, टायफॉइड, मलेरिया, डेंग्यू, तर अशा प्रकारचे कोणतेही डिसीज झालेले असेल तर त्या डिसीजच्या नावापूर्वी सुद्धा कधीच आर्टिकल ए किंवा ॲन वापरायचं नाही. नेक्स्ट रूल बघा, games and sports. Games and sports याविषयी कोणताही शब्द वाक्यामध्ये आलेला असेल तर त्या ठिकाणी त्या शब्दापूर्वी किंवा त्या गेम्सच्या नावापूर्वी कधीच आर्टिकल ए किंवा एन वापरायचं नाही. जसे की फॉर एक्झाम्पल क्रिकेट असेल, क्रिकेट, कबड्डी, क्रिकेट, कबड्डी नाही का, खो खो, हे जे काही गेम्स किंवा खो खो गेमच्या नावापूर्वी कधीच त्या ठिकाणी आर्टिकल ए किंवा एनचा वापर करू नये. ठीक आहे. Next rule, subject name. You know subject name, सुद्धा सब्जेक्ट नेमच्या पूर्वी सुद्धा त्या ठिकाणी आर्टिकलचा वापर होत नाही ए किंवा एनचा. जसे की my favourite subject is English. आता माय फेवरेट सब फॉर एक्झाम्पलमध्ये तुम्हाला English, my favourite subject is English आहे, तर तुम्ही तिथं असं म्हणू शकत नाही my favourite subject an English असं म्हणायचं नाही. My favourite subject is English, English असं तर English. My favourite subject is Marathi, math, physics, chemistry, biology.
E T C यापैकी कोणतंही जरी असेल तर पण त्या ठिकाणी कोणतंच त्या ठिकाणी तुम्हाला आर्टिकल वापरायचं नाही. कोणतंच आर्टिकल त्या ठिकाणी म्हणजे घ्यायचं नाही. ए किंवा ॲन यापैकी कोणतंही आर्टिकल त्या ठिकाणी वापर करायचा नाही. तर आपण आजच्या तासामध्ये आर्टिकल जे आहे ए, ॲन, दी यापैकी ए आणि ॲनचा वापर नेमकं कोणत्या शब्दापूर्वी करू नये याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. In the next video we will see the next part of grammar.